तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत एका आवाजाच्या बादशाकडे. इकडे बाजूला बघत असाल तुम्ही, रेल्वे फाटक पडलेला आहे आणि आपल्या Indianrailwayमध्ये पूर्ण देशाभरात जो आवाज तुम्हाला प्लॅटफॉर्मवर ऐकू येतो त्याच आवाजाचा बादशाह आणि ह्यांचेच आवाज पूर्ण देशामध्ये आहेत. तर आता तिथं ट्रेन आली, ट्रेन इथून सुद्धा येणार. Same train start.
प्रवाशांनो, कृपया लक्ष द्या. गाडी क्रमांक 17059 लातूर येथून यशवंतपूर जाणारी लातूर यशवंतपूर एक्सप्रेस गाडी प्लॅटफॉर्म नंबर 2 येथून सुटण्यासाठी तयार आहे. आम्ही आपल्या सुखदायी, यशस्वी आणि मंगलमय यात्रेची कामना करतो. यात्रीगण कृपया ध्यान दें. गाड़ी संख्या 12508 लातूर से यशवंतपुर तक जाने वाली लातूर यशवंतपुर एक्सप्रेस प्लेटफॉर्म क्रमांक 3 से रवाना होने को तैयार है. हम आपके सुखद, सफल एवं मंगलमय यात्रा की कामना करते हैं. For the kind attention
आता तिकडून पण ट्रेन येत आहे आणि सगळ्याला वाटल इकडून सुद्धा ट्रेन आलेली आहे. तर सगळ्यांनी फक्त थोडं लक्ष द्या. सेम आवाज स्टार्ट.
यात्रीगण कृपया ध्यान दें, लातूर से यशवंतपुर जाने वाली एक्सप्रेस प्लेटफॉर्म नंबर 1 से रवाना होगी. गाड़ी की सीटी आहे का?
तर तुम्हाला कळालं असेल, voice चा बादशाह, रेल्वेच्या अनाउन्समेंटचा बादशाह आज आपल्या उदगीर शहरामध्ये आहे आणि पूर्ण पब्लिक बघा कशी जाम झालेली आहे ते.
सर्व प्रवाशांना विनंती आहे, आपण सावकाशपूर्वक रेल्वे पट्टी क्रॉस करावी. धन्यवाद.
तर तुम्हाला सांगतो, पब्लिक खरंच खुश झालेली आहे. श्रावण आदोडे, माझा मित्र, परळी वैजनाथ येथून उदगीरसाठी आलेला आहे. याच्या उज्ज्वल भविष्यासाठी अजून एकदा शुभकामना आहे. हा, वन्स मोर. हा, रेल्वेचा आवाज.
चला, लवकरात लवकर आपले वाहने तुम्ही साईडला घ्या बरं, कारण दुसरी रेल्वे येत आहे. लक्ष द्या, दुसरी गाडी येत आहे.
हा. इकडे बी फिरव सगळीकडे.
दक्षिण मध्य रेल्वे हे उदगीर स्टेशन आहे. दक्षिण मध्य रेल के उदगीर स्टेशन पर आपका स्वागत है. Welcome to South Central Railway. This is Udgir station. Thank you.